नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती उत्सवानिमित्त इस्लामपूर शहरातील प्रमुख मार्गावरून पंधरा जून रोजी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उर्फ चिमण डांगे यांनी पत्रकार परिषदेत दिले. ॲडव्होकेट चिमणभाऊ डांगे म्हणाले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती राज्यभर सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी झाली. रविवारी ठीक चार वाजता शिराळा नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून मिरवणुकीस प्रारंभ होणार आहे. मिरवणुकीसाठी माजी मंत्री अण्णासाहेब डांगे, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील, आमदार सदाभाऊ खोत, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, भाजपाचे नेते राहुल महाडिक, भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, शिवसेनेचे नेते आनंदराव पवार यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. ॲडव्होकेट डांगे म्हणाले, ही मिरवणूक शिराळा नाका, अण्णासाहेब डांगे चौक, गणेश भाजी मंडई, लाल चौक, गांधी चौक, यल्लम्मा चौक, तहसीलदार कार्यालय, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, महावीर चौक, एक नंबर शाळा, शिवाजी चौक येथे या मिरवणुकीचा समारोप होणार आहे. या मिरवणुकीत हत्ती, घोडे, उंट याबरोबरच दोनशे ढोल पथक, पन्नास टाळवादक असणार आहेत. मिरवणूक दिवशी पुरुष समाज बांधव हे पिवळा शर्ट व महिला भगिनी या पिवळ्या रंगाची साडी परिधान करणार आहेत. अहिल्याबाई होळकर यांच्या जीवनावर आधारित पाच जिवंत देखावे असणार आहेत. मराठा समाजाच्या मोर्चाप्रमाणे ही मिरवणूक अतिशय शिस्तबद्ध काढणार आहोत. समाजातील प्रत्येक घरातील किमान एक जोडपे तसेच सर्व जाती धर्मातील लोकांनी या मिरवणुकीत सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले. Laxman Patil, seven star news, Islampur.